हातकणंगले पोलिसांची जलद कारवाई, 24 तासात मोबाईल चोरी प्रकरणाचा उलगडा. हातकणंगले पोलिसांनी केलेल्या जलद आणि अचूक कारवाईमुळे मोबाईल चोरीच्या प्रकरणातील तीन संशयितांना अवघ्या 24 तासाच्या आत ताब्यात घेण्यात आलंय. या कारवाईत एकूण 1,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. फिर्यादी लालबाबू रामचंद्र यादव यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी त्यांच्या भाड्याच्या खोलीत खिडकीत चार्जिंगला ठेवलेला मोबाईल किंमत रुपये 20,000 अज्ञात व्यक्तीनं चोरी केला होता. या प्रकरणाची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. तपासादरम्यान पोलीस अंमलदार अमित कांबळे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की चोरीला गेलेला मोबाईल विक्रीसाठी तीन संशयित हातकणंगले इचलकरंजी फाटा परिसरात येणार आहेत. पोलिसांनी तात्काळ सापळा लावून एका काळ्या रंगाची युनिकॉर्न मोटरसायकल किंमत अंदाजे 1,20,000 वरून येणाऱ्या तिघांना थांबवून ताब्यात घेतलं. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. अंगझडतीत चोरीला गेलेला मोबाईल मिळाल्यानं मोटरसायकलसह एकूण 1,40,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदर कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शरद नेमाणे यांच्या नेतृत्वाखाली मच्छिंद्र पटेकर, अमित कांबळे व मस्कूर मुल्ला यांनी केली. हातकणंगले पोलिसांनी सांगितलं की आरोपींकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असून पुढील तपास सहाय्यक फौजदार समीर मुल्ला करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.